आपण बघत आहात B S four news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर धामणालिंगा यांची रिपोर्ट. काटोल नरखेड विधानसभा मतदारसंघामध्ये बाजारगाव सर्कलमधील तेरा गावाचा समावेश आहे. हा भाग नागपूर ग्रामीण क्षेत्रात येतो. क्षेत्रातील नेते विकासाच्या नावाखाली गावकऱ्यांना मत मागतात, परंतु अनेक वर्षांपासून या सर्कलमधील गावाचा विकास खुंटल्याची ओरड मतदारांत पाहायला मिळायची. बुधवार दिनांक वीस नोव्हेंबरला काटोल नरखेड विधानसभा निवडणूक पार पडली. बाजारगाव सर्कलमधील धामणालिंगा येथे मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. येथील मतदान केंद्रात तीन बूथमध्ये एक हजार चारशे पाच पुरुष तर एक हजार तीनशे त्र्याहत्तर स्त्रिया अशा एकूण दोन हजार सातशे अठ्याहत्तर मतदारापैकी एक हजार त्रेपन्न पुरुष व नऊशे शेहेचाळीस स्त्रिया अशा एकूण एक हजार नऊशे नव्याण्णव मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला असून या केंद्रावर एकाहत्तर दशमलव पंचाहत्तर टक्के मतदान झाले. शिरपूर येथील मतदान केंद्रावर तीनशे चौतीस पुरुष, तीनशे चोवीस स्त्रिया एकूण सहाशे अठ्ठावन्न मतदारापैकी दोनशे बत्तीस पुरुष, दोनशे स्त्रिया एकूण चारशे बत्तीस मतदारांनी मतदान केले असून येथे सहासष्ट दशमलव पासष्ट टक्के मतदान झाले. सातनवरी येथे तीनशे नव्याण्णव पुरुष, तीनशे शेहेचाळीस स्त्रिया एकूण सातशे पंचेचाळीस मतदारापैकी दोनशे पासष्ट पुरुष, दोनशे सत्तावीस स्त्रिया एकूण चारशे ब्याण्णव मतदारांनी मतदान केले असून येथे सहासष्ट दशमलव चार टक्के मतदान झाले. पेठ काळडोंगरी येथे सातशे चौपन्न पुरुष, सातशे त्रेचाळीस महिला एकूण एक हजार चारशे सत्त्याण्णव पैकी पाचशे शहात्तर पुरुष, पाचशे सत्तावीस महिला अशा एकूण एक हजार एकशे तीन मतदारांनी मतदान केले असून येथे त्र्याहत्तर दशमलव अडुसष्ट टक्के मतदान झाले. व्याहाड येथे सातशे दोन पुरुष, सहाशे बेचाळीस स्त्रिया एकूण एक हजार तीनशे चौवेचाळीस मतदारापैकी पाचशे छत्तीस पुरुष, चारशे शहाण्णव स्त्रिया अशा एकूण एक हजार बत्तीस मतदारांनी मतदान केले असून येथे शहात्तर दशमलव अठ्याहत्तर टक्के मतदान झाले. अनेक वर्षांपासून निवडणुका होत असतात, परंतु या निवडणुकीत मतदारांचा उत्साह शिगेला पोहोचला असल्याचे दिसून आले. आपल्या चाहत्या नेत्यांना निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी व मतदारांनी सुद्धा कंबर कसल्याचे दिसून आले. मतदारांनी आपले मतदान करून नेत्यांचे भविष्य मतपेटीत बंद केले. या मतदान प्रक्रियेत हिंगणा पोलीस प्रशासन, शासकीय यंत्रणा तसेच समाज घटकातील नागरिकांनी सहकार्य करत कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारी घेतली व निवडणूक शांततेत पार पडली. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय B S four news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलला आर्थिक सहकार्य.